हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर अक्षय तृतीया जवळ येत आहे आणि अक्षय तृतीया या दिवसाचे महत्त्व काय, ती कधी आहे, कोणत्या तारखेला आहे, तिचा पूजेचा मुहूर्त काय, हे आज आपण सर्व काही या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत तुम्ही पाहावा. अक्षय तृतीया हा एक लोकप्रिय हिंदू सण आहे जो दरवर्षी भारतात साजरा केला जातो. ते वैशाखच्या हिंदू चंद्र महिन्याच्या तेजस्वी अर्ध्या तिसऱ्या दिवशी येते, जे सहसा कॅलेंडरमध्ये एप्रिल किंवा मे महिन्याशी संबंधित असते. हा सण अखा तीज या नावानेही ओळखला जातो आणि हा दिवस नवीन सुरुवात आणि सौभाग्यासाठी एक शुभ दिवस मानला जातो. तर आज आपण तृतीयेचे महत्त्व, विधी आणि उत्सव जाणून घेणार आहोत. तर अक्षय तृतीयाचे महत्त्व, अक्षय या शब्दाचा अर्थ शाश्वत किंवा कधी न संपणारा आणि तृतीया म्हणजे तिसरा दिवस. हिंदू पौराणिक कथेनुसार हा दिवस वर्षातील सर्वात शुभ दिवसांपैकी एक मानला जातो आणि या दिवशी केलेले कोणतेही कार्य समृद्धी, नसीब आणि यश देत असते. अक्षय तृतीयेला अनेक पौराणिक कथा आणि दंतकथा ह्या देखील जोडल्या गेलेल्या आहेत. अक्षय तृतीयेशी संबंधित सर्वात लोकप्रिय आख्यायिका म्हणजे भगवान विष्णू आणि त्यांचा अवतार परशुराम. पौराणिक कथेनुसार या दिवशी भगवान विष्णू परशुरामाच्या रूपात पृथ्वीवरती अवतरले होते आणि या दिवशी भगवान गणेशाने व्यास ऋषींनी सांगितल्याप्रमाणे महाभारतात लिह महाभारत जे आहे ते लिहिण्यास सुरुवात केली होती. हिंदू धर्मात पवित्र मानली जाणारी आपली गंगा नदी तर या अक्षय तृतीयेला स्वर्गातून पृथ्वीवर अवतरली होती. आणि अशी आणखी एक प्रचलित समजूत समजूत आहे की या दिवशी कोणतेही कार्य जर केले तर ते अक्षय राहते. तर अक्षय तृतीया दोन हजार चोवीसमध्ये दहा मे रोजी शुक्रवारी साजरी केली जाणार आहे. तृतीया तिथी ही दहा मे रोजी पहाटे चार वाजून सतरा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि अकरा मे रोजी पहाटे दोन वाजून पन्नास मिनिटांनीही समाप्त होणार आहे. तर पूजेचा जो मुहूर्त आहे तर तो सकाळी पाच वाजून तेहतीस मिनिटांनी ते दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपर्यंत असणार आहे. तर पूजेचा जो कालावधी आहे हा सहा तास आणि चव्वेचाळीस मिनिटे आपल्याला असणार आहे.
तृतीया तिथी जी आहे तर ती सुरू होत आहे दहा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी चार वाजून सतरा मिनिटांपासून आणि तृतीया तिथी जी संपत आहे अकरा मे दोन हजार चोवीस दुपारी दोन वाजून पन्नास मिनिटां मिनिटांनी. तर अक्षय पात्र, महाभारतात पांडव वनवासात असताना अक्षय तृतीयेच्या शुभ दिवशी भगवान सूर्याने त्यांना एक विशेष पात्र भेट दिले. या दैवी पात्राला अक्षय पात्र किंवा अक्षय पात्र असे म्हटले गेलेले आहे, कारण ते अन्नाचा कधीही न संपणारा पुरवठा प्रदान करत होते. त्यांच्या वनवासात एक ऋषी पांडवांना भेटायला गेले, पण द्रौपदीला त्यांना अर्पण करण्यासाठी अन्नच नव्हते. तिला असह्य वाटले आणि तिने भगवान श्रीकृष्णांना पूर्वी भात ठेवलेला एक रिकामा वाटीत दाखवला. कृष्णाला भांड्यावर एक धान्य अडकलेलं दिसलं आणि पूर्ण समाधान वाटून ते खाऊन टाकलं. कृष्णाच्या या कृतीने सर्व प्राणी आणि विश्व तृप्त झाले. ज्या पात्राने हे चमत्कारिक अन्न दिले ते अक्षय पात्र म्हणून ओळखले गेले आणि या दिवसाला अक्षय तृतीया असे नाव देण्यात आले. तर अक्षय तृतीयेला भाविक सकाळी लवकर उठतात आणि पवित्र स्नान करून नवीन वस्त्रे परिधान करतात. त्यानंतर घरातील आपल्या मंदिरामध्ये दिवा वगैरे लावून भगवान विष्णू आणि लक्ष्मी देवीची पूजा करतात. की या दिवशी या देवतांची पूजा केल्याने धन, समृद्धी आणि सुख प्राप्त होत असते. अक्षय तृतीयेला दान किंवा दान धर्म करण्याचीही परंपरा आहे. गरजूंना भिक्षा देणे आणि गरिबांना अन्न देणे हे पुण्य पूर्ण कार्य मानले जाते. जे देणाऱ्यांच्या समृ जे अन्न देत असते ते देणाऱ्यांना समृद्धी वाढवते. तर अक्षय तृतीया ही बालपणीचे मित्र भगवान कृष्ण आणि सुदामा यांच्या पुनर्मिलनासाठी देखील ओळखली जाते. या दिवशी सुदामा आपल्या मित्रांकडून आर्थिक मदत घेण्यासाठी द्वारकेला गेला होता, कारण त्यांच्या पत्नी त्याला जबरदस्ती केली आणि तथापि जेव्हा सुदामाने भगवान श्रीकृष्णांची ऐ ऐश्वर्य आणि संपत्ती पाहिली तेव्हा त्याला लाज वाटली आणि त्याने कोणतीही मदत न मागितली न मागता ते कृष्णासाठी भेट म्हणून आणलेले तांदळाचे पाकिटही न देताच ते तिथून निघून गेले. तर जेव्हा भगवान कृष्णाला तांदळाचे तुकडे सापडले तेव्हा त्यांनी ते त्यांच्या देवी मन मैत्रीच्या बंधापासाठी श्रद्धांजली म्हणून पाहिले आणि ते सेवन केले. तर <clears throat> घरी परतल्याच्या नंतरून त्यांच्या जी साध्या झोपडींचे भव्य राजवाड्यात रूपांतर झाल्याचे पाहून सुदामा आश्चर्यचकित झाला आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनी शाही पोशाख घातला होता. सुदामाला जाणवले की भगवान श्रीकृष्णाच्या आशीर्वादानेच त्यांना विपुलता आणि समृद्धी मिळाली आहे.
तर अशा प्रकारे अक्षय तृतीया हा समृद्धीचा आणि विपुलतेचा दिवस म्हणून साजरा केला जातो आणि खऱ्या मैत्रीच्या शक्तीचे आणि दैवी आशीर्वादाचे प्रतीक देखील हा दिवस आहे. तर धर्मग्रंथानुसार देवी दुर्गा आणि महिषासूर यांच्यात भयंकर युद्ध झाले, ज्यामुळे शेवटी देवीच्या हातून राक्षसांचा मृत्यू झाला. आणि पवित्र पुराणांमध्ये असेही म्हटले आहे की या दिवशी सत्ययुगाचा अंत आणि त्रेतायुगाचा प्रारंभ झाला, जो चार युगांपैकी दुसरा आहे. तेव्हापासून अक्षय तृतीया एका नवीन युगाची सुरुवात म्हणून साजरी केली जात आहे, जी एक नवीन सुरुवात आणि जीवनातील नवीन अध्यायाची सुरुवात आहे. तर अक्षय तृतीया संपूर्ण भारतभर मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरी केली जाते. सर्व शक्तिमान देवांचे आशीर्वाद मिळण्यासाठी लोक विविध विधी करतात आणि प्रार्थना करतात. या दिवशी पाळल्या जाणाऱ्या काही सामान्य विधी आणि परंपरा म्हणजे त्या अशा आहेत. या दिवशी आपल्याला दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. जे गरीब लोक आणि गरजूंना कपडे, अन्न आणि पैसे दान करतात, त्यांच्या घरामध्ये सदैव सुख समृद्धी नांदत असते. सोने खरेदी करणे. अक्षय तृतीयेला गोल्ड बाईंग फेस्टिवल असेही म्हटले जाते. असे मानले जाते की या दिवशी सोने खरेदी केल्याने सौभाग्य आणि संपत्ती मिळते. अनेक दागिन्यांची दुकाने या दिवशी सवलत आणि विशेष ऑफर देत असतात, कारण भरपूर लोक या दिवशी सुवर्ण खरेदी करत असतात. लोक या दिवशी भगवान विष्णू, भगवान गणेश आणि देवी लक्ष्मीची पूजा करत असतात आणि प्रार्थना करतात. ते मंदिरांना भेट देतात आणि देवतांना फुले, मिठाई आणि फळे अर्पण करत असतात. शिवाय या दिवशी आपल्या पूर्वजांचे तर्पण अर्पण करण्याचा देखील हा दिवस असतो. जे आपले प्रियजन असतात, पूर्वज, जे त्यांच्यासाठी तर्पण अर्पण केले जाते आणि या दिवशी पुरणपोळीचा आणि आंब्याचा रसाचे जेवण बनवले जाते. तर आणि या जेवणाचा नैवेद्य दाखवला जातो. आणि या दिवसामध्ये या दिवशी अक्षय तृतीयेच्या दिवशी एक मातीचे मटके घेतले जाते मोठे आणि एक छोटे घेतले जाते. त्यामध्ये पाणी भरले जाते आणि त्याच्या गळ्याला लाल धागा बांधला जातो आणि मोठ्या मटका जो आहे तर त्यावरती एक छोटे मटके ठेवले जाते आणि त्या केळी कळसाची पूजा केली जाते. आणि तो जी नैवेद्य आहे जो आपण पुरणपोळीचा आणि आंब्याच्या रसाचा, तर हा आपल्या पूर्वजांना म्हणूनच या दिवशी अर्पण केला जातो. आणि जसे काही आपण केळीचे पूजन करतो तर ते देखील जसे आपल्या घरातले अक्षय पात्रच असते, तर या पद्धतीने आपल्या पूर्वजांसाठी देखील आपण पूजा करत असतो.
थोडक्यात काय की या दिवशी पूर्वजांसाठी तर्पण अर्पण करायचे असते आणि त्यांच्या नावानेच की त्यांच्या आशीर्वादाने आपले अक्षय पात्र हे कायम भरून राहावे म्हणून ती केळी आणली जाते. केळी म्हणजे मातीचा मटकं आणि एक छोटं मटकं आणि ते त्यावर त्यामध्ये पाणी भरलं जातं आणि ते छोटं मटकं त्यावरती ठेवून त्याची पूजा केली जाते. तर या पद्धतीने देखील एक आपली पूजा या दिवशी केली जाते. त्यानंतर सर्व शक्तिमानांचा आशीर्वाद म्हणजे देवांचा मिळण्यासाठी बरेच लोक या दिवशी उपवास करत असतात. काही लोक पूर्ण उपवास करतात तर काही लोक दिवसभरात फक्त एकदाच जेवण करतात. तर अक्षय तृतीयेला वृक्षारोपण करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी वृक्षारोपण केल्याने समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होते. तर अक्षय तृतीया हा आशेचा, नवीन सुरुवातीचा आणि समृद्धीचा सण आहे. सर्व शक्तिमान देवांचे आशीर्वाद मिळवण्याचा आणि सकारात्मकतेने आणि आत्मविश्वासाने नवीन उपक्रम सुरू करण्याचा हा दिवस आहे. संपूर्ण भारतात हा सण मोठ्या उत्साहाने आणि भक्तिभावाने साजरा केला जातो आणि लोक या निमित्ताने विविध विधी आणि परंपराचे पालन करतात. अक्षय तृतीयेचे महत्त्व लोकांना स्वतःवर विश्वास ठेवण्यास आणि भविष्यावर विश्वास ठेवण्यास प्रेरित करण्याच्या क्षमतेमध्ये आहे. तर या दिवसामध्ये अक्षय तृतीया हा दिवस हा खूप विशेष दिवस आहे आणि आपल्या आयुष्याचा म्हणा किंवा प्रत्येक गोष्टीचा म्हणा नवीन सुरुवात करण्यासाठी अगदी उत्तम हा दिवस आहे. तर प्रत्येकाने या दिवशी काहीतरी आपल्या हातून जे बी होईल ते सोन्याचे म्हणा किंवा चांदीचे म्हणा थोडेफार तरी खरेदी करावे आणि आपल्या पूर्वजांसाठी नक्की सेवा करावी, पूर्वजांची देखील तर्पण अर्पण करावे. कारण या दिवसाची जी आहे सेवा केलेली भरपूर याचं अनन्य असं महत्त्व असतं. त्यामुळे या प्रकारे आपल्याला सेवा करून पूजा करून आपल्याला आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ